अगं थांब, फक्त त्याचा हात धरून तरी एक फोटो देशील प्लीज? अगं खूप फेमस पुतळा आहे हा, असं काय करतेस? रुपाली शेवटी कंटाळून उभी राहते आणि त्या पुतळ्याचा हात धरून उभी राहते. झालं का रे, काढ ना लवकर फोटो, रुपाली जरा रागवतच म्हणते. आयुष स्तब्ध होता. त्याच्या हातून फोटो क्लिकच होत नव्हता. काय रे आयुष, काढतोयस ना फोटो पटकन? आयुष कॅमेरा खाली करून बघू लागतो. रूप्स, काय? अगं तो बघ, पुतळा हलतोय. ए आयुष प्लीज हा, जा, तुला नाही ना काढायचा फोटो, मी जाते, असं म्हणत रुपाली निघायला लागते. तर तिचा हात पकडून कोणीतरी रोखतं, म्हणून ती मागे वळून बघते. खरंच त्या पुतळ्याने तिचा हात घट्ट धरलेला आणि तो तिच्या डोळ्यात बघत होता. त्याच्या डोळ्यातले भाव रुपालीला अस्वस्थ बनवत होते. आपण काय बघतोय यावर तिचा विश्वासच बसत नव्हता आणि आयुषला तर बस आता भुरळ येणं बाकी होतं. आयुषला हे असं आपल्या डोळ्यांसमोर काय घडतंय तेच कळेना. हा पुतळा असा एकदम कसा काय जिवंत झाला? आयुष, आयुष माझा हात, आयुष! रुपाली कळवळत होती, धडपडत होती त्या पुतळ्याच्या हातातून आपला हात सोडवून घेण्यासाठी. आयुष धावत तिच्यापाशी आला आणि तिचा हात त्या पुतळ्याच्या हातातून काढून घ्यायचा तो प्रयत्न करतो. आयुष, आयुष मला खूप भीती वाटते आयुष. तिथे इतका वेळ इतकी गर्दी होती, पण आता मात्र कोणीच नव्हतं. तुम्ही वेळ वाया घालवताय. आयुषच्या खांद्यावर एक थाप पडली आणि आयुष वर बघतो तर तो पुतळा त्याला सांगत असतो, ही माझी सोलमेट आहे, मी हिची वाट कितीतरी वर्षांपासून बघतोय. ए वेडा आहेस का? बायको आहे ती माझी. आयुष त्याच्याकडे लक्ष न देता रुपालीचा हात त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. प्लीज सर, मला माझ्या कलागुणांचा उपयोग करायला लावू नका. तो दुसऱ्या हाताने आपल्या तलवारीला हात लावत म्हणाला.
ते बघून मात्र आयुष घाबरून रुपालीकडे बघतो. अंधारही बराच पडला होता आता. आयुष पूर्णपणे जोर लावून रुपालीचा हात सोडवतो आणि त्या पुतळ्याला धक्का देतो. त्यामुळे तो पाण्यात पडतो. रूप्स, पळ! आयुष रुपालीला ओरडतो आणि तिचा हात धरून तिथून पळणार, पण समोर मोठे लाईट्स बघून त्यांचे डोळे दिपतात. ती दोघंही तिथेच थांबतात. त्यांच्या समोर एक व्यक्ती येते आणि लाईटचा प्रकाश कमी होतो. काय मग आयुष सर, थ्रिल कसं काय वाटलं? आयुष पुरता गोंधळला होता. यांना माझं नाव कसं कळलं? हा, पण मला ओळखलं नसेल, पण मी डॅनियल. तुम्ही मगाशी माझ्याशीच बुकिंग संदर्भात बोलला होतात. आयुषला त्याचं नाव मग लक्षात येतं. ओ हां, येस येस येस. अहो पण मला ना सध्या इथून निघायचंय, मी नंतर बोलतो हा तुमच्याशी. आयुष एवढाच बोलतो आणि मागे बघतो तर तो पाण्यात भिजलेला प्रिन्स आता वर आलेला असतो पाण्यातून. त्याला बघून आयुष परत घाबरतो. रूप, चाल लवकर. डॅनियल त्यांना थांबवतो आणि त्या प्रिन्सला जाण्यास सांगतो. त्याचा इशारा बघून तो जातोय. आयुष कधी डॅनियलकडे तर कधी त्या जाणाऱ्या प्रिन्सकडे बघत असतो. सर, मला कळेल का हे हे सगळं काय घडतंय इथे? आणि आणि हा पुतळा तुमचं असं काय ऐकतोय? डॅनियल गालातल्या गालात हसतो आणि त्याच्यासोबतची माणसं देखील हसतात. सर, तुम्ही बुकिंगसाठी फोन केला होतात तेव्हा रिक्वेस्ट केली होती ना की तुम्हाला पूर्ण क्रूज बुक करायचे, बरोबर ना? आयुष मग काहीसं आठवून हो असं म्हणतो. पण त्याचा इथे काय संबंध? आणि सर, तुम्ही कारणही असंच सांगितलं होतं की तुम्हाला दोघांना एक वेगळं थ्रिल अनुभवायचंय इकडे क्रूजची ट्रिप करून, बरोबर ना? हो हो हो, ते सगळं ठीक आहे. आणि तुम्ही पण म्हणाला होतात ना की असं कुणा एका कपलसोबत क्रूज नाही देऊ शकत, सरकार मान्य नाहीये. मग? डॅनियल त्याचं वाक्य ऐकत असतो. आयुष बोलता बोलता विचार करतो, अरे हा, एक मिनिट एक मिनिट, म्हणजे म्हणजे हा हा सगळा तुमचा सेटअप होता तर. डॅनियल मान हलवून हो म्हणतो.
म्हणजे तो पुतळा नव्हता? मग डॅनियल नाही असं म्हणतो आणि त्याला आयुषशी भेटायला बोलावतो. तो पुतळा त्यांच्या समोर येऊन हसत त्या दोघांसमोर हात देतो आणि म्हणतो, हाय, मी निक. रुपाली त्याच्याकडे अजूनही घाबरून बघत असते आणि त्याला म्हणते, I hate you, आणि आयुषचा हात धरते. वेल डॅनियल, तुम्ही खूप मेहनत घेतली आम्हाला हा थ्रिल अनुभवायला मिळावा म्हणून, पण खरं सांगतो माझा प्राणच गळ्याशी आला होता हो. तुम्हाला माहित नाही कदाचित, आत्ताच एका प्रेमीकडून आपल्या बायकोला बचावून घेऊन आलोय आणि आत्ता जर हे सगळं सत्य असतं ना तर माझ्यात तर प्राणच उरलं नसतं परत रूप्सला जिंकायला. आणि ते सोलमेटवाला फंडा ना, तुम्ही खूप छान काम केलं बरं का. माझ्याकडे खरं तर शब्दच नाही आहेत. डॅनियल हसत त्याला म्हणतो, माय प्लेजर सर. आमच्या गेस्टला आम्ही एक वेगळा अनुभव देऊ शकलो, आम्हाला यातच आनंद आहे. रुपाली आणि आयुष आपल्या कार जवळ पोहोचतात आणि दोघंही एकमेकांना बघतात आणि जोर जोरात हसायला लागतात. <laughs> आयु, मी तर खरंच खूप घाबरले होते रे. मी नाही तुझ्यापासून असं लांब राहू शकत आता. आयुष रुपालीला जवळ घेतो आणि म्हणतो, रूप्स, खरं सांगू, माझा पण प्राण गेला होता ग, जेव्हा मी फोटो काढताना त्या पुतळ्याला हलताना बघितलं ग. रुपाली त्याला घट्ट मिठी मारते. आयु, सोलमेट वगैरे काय असतं मलाही नाही माहित रे, पण या जन्मात तरी तूच माझा सोलमेट आहेस बरं का, आणि प्लीज मला सोडून कधी जाऊ नकोस रे. आयुष तिच्या भोवती आपली मिठी आवळतो आणि तिच्या डोक्याचं चुंबन घेत म्हणतो, नाही ग राणी, नाही जाणार कधी. ते दोघंही ड्राईव्ह करून घरी पोहोचतात. आयुषला रुपाली सोडतच नसते. मला खूप भीती वाटते रे. रूप्स, अगं गंमत केली त्यांनी आपली, इतकी काय घाबरतेस वेडाबाई? हम्म, मी गमतीतही तुझ्यापासून लांब होण्याचा विचार नाही करू शकत रे आयु.
आयुष तिचा चेहरा हातात घेत म्हणतो, हे वेडाबाई, मी कुठेही लांब नाही जाते ग, इथेच आहे तुझ्याजवळ, कळलं? समजू शकतो मी. आता आपल्यासोबत मागचे काही दिवस जे काही घडतंय ना, ज्यामधून आपण गेलोय ना, त्यामुळे तुला अशी भीती वाटते, माहितीये मला. माझ्याही मनात तीच भीती होती ग. पण मला माहितीये रुपाली फक्त माझी आहे, हं? माझी. पण ना एक चूक झाली ग त्यांच्याकडनं. पण ना तिथे एक चूक घडली ग त्यांच्याकडनं. तिथे त्यांनी प्रिन्सच्या ऐवजी प्रिन्सेसला ठेवायला पाहिजे होतं. काय बरोबर ना? का रे? अगं मग त्यांना ना माझ्या झाशीच्या राणीनी आपल्या आयुषला मिळवण्यासाठी कसं तलवारीचं उत्तर बंदुकीने दिलं असतं, मग कळलं असतं त्यांना. आणि परत कोणत्या भारतीयांशी अशी गंमत करायची हिंमत नसती झाली त्यांची. <laughs> हे ऐकून रुपाली गालातल्या गालात हसते आणि त्याला लाडाने मारत त्याच्या छातीवर डोकं ठेवते. हम्म, तू पण ना कोणत्याही परिस्थितीमध्ये जोक करू शकतोस बाबा. आयुष तिचे केस कानावरून बाजूला करत तिच्या कानावर हलकच किस करतो. माझी वेडू. <laughs> आयु, आपल्याला उद्या शॉपिंग करायला हवी आहे ना? कशाची ग? अरे उद्याचाच दिवस आहे ना, मग घरी नाही का जायचंय? अरे मुलं सगळी आपण काय गिफ्ट आणतोय म्हणून वाट बघत असतील ना रे. हम्म, बरोबर बोललीस ग. चल उद्या शॉपिंग करून येऊया. काय घ्यायचंय मग कुणाकुणाला ठरवलंस का? हम्म, आत्ताच कसं सांगू रे, उद्या दुकानात गेल्यावर इथे काय मिळतंय ते बघून ठरवूया ना. रुपाली डोळ्यांनी काहीही विचारतोस असं बघते. हम्म, ठीक आहे. दोघंही काही वेळ गप्पा मारतात. कालच्या झालेल्या सगळ्या प्रकारामुळे, जागरणामुळे सकाळी दोघांनाही काही लवकर जाग येत नाही. तसंही दिवस निवांत घालवणार होते ते दोघं, म्हणून काही घाईही नव्हती उठायची. दो दोघं आरामात तयार होऊन शॉपिंगला निघतात. प्रत्येकासाठी रुपाली मन लावून काय काय घ्यायचं ते बघत होती.
आयुष मात्र उन्हाडक्या करत होता इकडे तिकडे. त्याचं शॉपिंगमध्ये लक्षच नव्हतं, पण रुपालीसोबत फिरत होता तो. रुपालीला जे जे आवडेल, ज्याच्यासाठी जे जे तिला घ्यायचं होतं, त्याचं काम तिथे फक्त बिल भरण्याचं होतं. हे आयु, हे हे ओंकारसाठी कसं राहील रे? ओंकारसाठी? आयुष डोळे मोठे करून बघतो. ओंकार नाव ऐकून कानही टवकारतात त्याचे. रुपाली त्याच्या पोटात कोपरा मारते आणि म्हणते, काय रे असं करतोस? किती मोठा दिवस आहे उद्या त्याच्यासाठी. अवॉर्ड मिळाल्यावर आपल्याकडनं काही गिफ्ट नको का द्यायला त्याला? हा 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 तसं, हा हो ना, आपण गिफ्ट द्यायला हवं. आयुष आपली बाजू सांभाळत म्हणाला. ए मग किंजलसाठी पण घे ना ग काहीतरी. नाही म्हणजे त्याला अवॉर्ड नाही मिळालं तर दोघांना काहीतरी देता तरी येईल ना. का रे, अवॉर्ड का नाही मिळणार? माझा विश्वास आहे अवॉर्ड मिळणारच. वा, एवढा विश्वास आहे ओंकारवर? रुपाली डोळे मोठे करून आयुषकडे बघते आणि म्हणते, अरे अवॉर्ड ओंकारला मिळणार आहे ठीक आहे, पण अवॉर्ड कथेला मिळणार आहे, नाही लक्षात येत? अरे ती कथा आपली आहे ना आयुष, तुझी, माझी, काव्याची. त्या कथेत प्रेम आहे, मैत्री आहे, त्याग आहे, सगळं आहे. तुला नाही वाटत आपली प्रेम कहाणी बेस्ट आहे? तिला अवॉर्ड तर मिळालेच पाहिजे. मिळणार ना? हम्म, बरोबर बोलतेस, अवॉर्ड तर ओंकारलाच मिळणार. आयुष आपली जीभ चावून घेतो, म्हणजे आपल्या कथेला मिळणार. चांगले, घे, हेच घे ओंकारसाठी. तिच्या हातात देत आयुष तिथून सटकतो. सगळ्यांसाठी शॉपिंग झाल्यावर दोघंही लंच करतात आणि मग काही वेळाने त्यांना लंडनसाठी परत निघायचं होतं. परतीच्या प्रवासात यावेळेस न मागता आयुष रुपालीला गाडी देतो. नको, तूच चालव, उगाच मी कुठे ठोकली तर अनोळखी देशात पोपट व्हायचा, चालव तूच. अच्छा, म्हणजे भारतात पोपट झालेला चालतो का? चल, काही बोलतेस, चालव आणि बिंदास चालव बरं. भाड्याने तर घेतलीये ना, ठोकाविषयी वाटली तर बिंदास ठोक.
त्याचं हे बोलणं ऐकून रुपाली गालातच हसते. त्याच्याकडून चावी घेत ड्रायव्हिंग सीटवर बसताना तिला एक वेगळाच आनंद होत असतो. ए, गाणी लावूया का? नको, इथे ती इंग्रजी गाणी लावतात, मला तो फील नाही येत. त्यापेक्षा आपली देशी गाणी कशी मस्त. रुपाली भुवया उंचावत म्हणते. ए, मग मी गाऊ का? हो चालेल ना मला, पण तू थकशील ना. त्यापेक्षा आपण गाण्यांच्या भेंड्या खेळूयात का? हं? काय ते लहान मुलांसारख्या भेंड्या खेळायच्या ग गाण्याच्या, लहान आहोत का आता आपण? रुपाली मग त्याच्याकडे खट्याळ नजरेने बघत म्हणते, मोठ्यांचा खेळ ना आहे ना, सांगते हा. ज्याच्यावर भेंडी चढते ना त्याला आपल्या अंगावरचं एक कापड काढावं लागणार. बोल, आता आहे ना मोठ्यांचा खेळ? हं? आयुष आपल्या कानावर हात ठेवून बसलेला असतो, अविश्वासाने रुपालीकडे बघत. रूप्स, अगं तू शुद्धीत आहेस ना? आपण या रूफलेस कारमध्ये आहोत बघा, आणि हा रूल तुलाही लागू होईल, मलाच नाही. सुमसान रस्ता जरी असला तरी लोक आहेत आजूबाजूला, अशी काय करतेस? ए, लोकांची काय धमकी देतोस रे मला? तू बोल, तुला मंजूर आहे का? आयुषला तर काय बोलावं सुचतच नसतं. ऑफर तर रुपालीची जाम भारी होती. अशा रंगीन मौसममध्ये वन बाय वन विचार करूनच त्याच्या अंगातून एक वीज गेली. थोडा भाव खाऊन, बरं ठीक आहे, पण परत पलटायचं नाही हा, असं म्हणतो. रुपाली आपलं डोकं हलवून नाही पलटणार असं म्हणते. ए, पण तुलाही नाही पलटता येणार हा, सांगून ठेवते. रुपाली गालातल्या गालात हसत होती. काही क्षणात त्यांच्यात गाण्यांची जुगलबंदी सुरू झाली आणि थोड्याच वेळात पहिली भेंडी चढायची वेळ आली. ऑफकोर्स आयुषवर. तो चेहरा पडून आढे वेढे येऊन आपला एक बूट काढतो. आयुष, कापड काढायची ठरली आहेत, बूट नाही. <laughs> ओके ओके असं म्हणत आयुष आपला एक सॉक्स काढतो.
अच्छा बच्चू थांब म्हणून रुपाली परत सुरू होते. प्रत्येक वेळेस रुपाली चलाखीने आयुषवर ग हा अक्षर आणायची आणि आयुषला कोणतं गाणंच सुचायचं नाही. जे माहिती होतं ते रुपालीने गाऊन झालेलं असतं. त्यामुळे एक एक करून आयुषचे सगळे कपडे उतरवण्याची वेळ आली. दुसरा सॉक्सही निघाला, खिशातला रुमालही गेला, मफलर गेलं, जॅकेट गेलं, शर्टही गेलं. बनियानवर बसला होता बिचारा. विदेशात असल्यामुळे त्याला इतकं काही ऑड नव्हतं वाटत. आता तो क्षण दूर नव्हता जेव्हा आयुषला तो फक्त आपल्या बॉक्सरमध्ये गाडीत बसलेला दिसत होता. केविलवाण्या नजरेने बिचारा रुपालीकडे बघत होता आणि रुपाली त्याची मज्जा घेत होती. मग मिस्टर देसाई, तुम्ही तर खूपच वीक आहात बुवा. इतकं कमजोर असेल तुमचं ज्ञान असं वाटलं नव्हतं बुवा आम्हाला. आयुषला आता थंडी वाजत होती. तसं मी मी प असं काहीतरी बडबडत होता. संध्याकाळ झाली होती आणि आता गारठा वाढू लागला होता. काय झालं, बाळाला थंडी वाजतीये? आयुष मान हलवून हो असं म्हणतो. <laughs> रुपाली त्याचे गाल ओढते आणि त्याला म्हणते, मागच्या बॅगमध्ये तुझ्यासाठी काहीतरी आहे, ते घालणार असशील तर तुझ्यासाठी सगळे रूल्स माफ करेन. बोल, मान्य आहे? आयुष लगबगीने बॅग काढतो आणि त्यात बघतो तर एक सुंदर मोरपंखी रंगाचं एक कोरलेलं स्वेटर असतं त्यात. आयुष आनंदाने ते स्वेटर घालतो. पण मग रुपालीकडे बघत म्हणतो, अरे हे छोटं आहे ग रूप्स, यात तू नाही बसू शकत. रुपाली त्याला एक नजर बघते आणि मग दोघंही हसतात. Thank you रूप्स. अगं पण याची काय गरज होती? वा, असं कसं? मी माझ्या प्रियजनांसाठी गिफ्ट घेत असताना तुझ्यासाठी नाही घेणार का? हम्म, लॉजिक आहे हा. आयुष दुसरीकडे बघत हसला. मग तिच्याकडे बघत तो म्हणाला, हे स्वेटर मी असं घातलं नसतं म्हणून हा खटाटोप केलास हो ना? हम्म. अरे पण तुझ्यावर भेंडी चढली असती तर? आयुष डोळे मोठे करून म्हणाला, तर काय, तुला मस्त शो बघायला मिळाला असता <laughs> हो ना? म्हणून तर तयार झालास ना खेळायला लबाडकुटचा. मला सगळं माहिती आहे.
रुपाली परत त्याचे गाल ओढत म्हणते, आणि काय आहे ना, तू मला कधीच गाण्यांच्या भेंड्यांमध्ये हरवू शकणार नाहीयेस, कळलं? हम्म. आयुष मी तर घाबरलोय असं दाखवत म्हणतो. गमती जमती करत ते आपल्या हॉटेलवर पोहोचतात. उद्याचा दिवस सगळ्यांसाठीच महत्वाचा होता. अवॉर्ड फंक्शन मोठं होतं.